धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी. भारत देश स्वतंत्र होऊनही आजपर्यंत सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील आंबेवाडी गावातील मातंग समाज समाज मंदिरापासून वंचित. जिल्ह्यात महापुरुषांचे पुतळे बसवणारे नेते आंबेवाडी गावातील मातंग समाजाला समाज मंदिर बांधून देतील काय? अनेक वर्षापासून आंबेवाडी गावातील मातंग तरुण प्रशासनाला निवेदनाच्या माध्यमातून समाज मंदिराची मागणी करत आहे. हे निवेदन आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. आंबेवाडी गाव धाराशिव जिल्ह्यात असून हे समोरील चित्रण आपण बघत आहोत. गावातील काही ग्रामपंचायतमधील सदस्य असतील किंवा सरपंच असतील, यांनी मात्र या मातंग समाजाची फसवणूक करून समाज मंदिर बांधतो म्हणून त्या ठिकाणी त्यांनी अंगणवाडी बांधून त्या ठिकाणी लहान मुलांची शाळा चालू केलेली आहे. ठीक आहे, शाळा ही खूप आवश्यकच आहे, परंतु भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आज मातंग समाजाला समाज मंदिर नाही. त्यामुळे त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम त्यांना रस्त्यावरती घ्यावे लागतात. 1 ऑगस्टला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती असते. ती जयंतीसुद्धा आजपर्यंत त्यांना सन्मानानं आणि मानानं करता आलेली नाही आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला त्यांना समाज मंदिरच नाही. त्यामुळे भर पावसात सर्व समाज बांधव रस्त्यावर ही ताडपत्री अंगावर घेऊन अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करत आहेत. ही आपल्या महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाही. तर जिल्ह्यामध्ये अनेक नेते जिल्ह्यात पुतळे उभार करण्यासाठी आंदोलन करत आहेत, पण जिल्ह्यातील आंबेवाडी या गावामध्ये या मातंग समाजाला जयंती करण्यासाठी, महापुरुषाला अभिवादन करण्यासाठी समाज मंदिरच नाही, याकडे कोण लक्ष देईल?
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।